एक तरुण एका चारचाकी गाडीत बसलेल्या व्यक्तीला अतिशय अमानुषपणे मारहाण करत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. संबंधित व्हिडिओ हा सुन्न करणारा आहे. जो इसम मारहाण करीत आहे त्याला पीडित व्यक्तीची लहान मुलं, पत्नी अक्षरशः याचना करत होत्या. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर डोळ्यांमधून अश्रू येतील इतका मन हेलावणारा, धक्कादायक आणि गुंडगिरीचा भीतीदायक व्हिडिओ आहे. संबंधित व्हिडिओ शिवसेना ठाकरे गटाच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. मारहाण करणारा व्यक्ती हा शिवसेना शिंदे गटाचा आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड असल्याचा दावा ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे. पण महेंद्र थोरवे यांनी मारहाण करणारी व्यक्ती हा आपला बॉडीगार्ड नाही, तर दोन्ही व्यक्ती हे आपल्याच पक्षाचे कार्यकर्ते असल्याचं महेंद्र थोरवे यांनी मान्य केलं आहे. ठाकरे गटाकडून करण्यात आलेले आरोप हे चुकीचं असल्याचं महेंद्र थोरवे यांनी म्हटलंय. महाराष्ट्रात गुंडाराज, मिंदेंच्या आमदाराच्या महेंद्र थोरवे यांच्या शिवा नावाच्या बॉडीगार्डने नेरळ येथे भर दिवसा भर रस्त्यात एका व्यक्तीला मारहाण केली. त्या व्यक्तीची बायका मुलं रडत होती, पण कोणी मदतीला यायची हिंमत केली नाही. कायद्याच्या चिंधड्या, लोकांचे हाल, ही फक्त कर्जतची अवस्था नाही, राज्यभरात गुंडगिरी वाढली आहे. कायदा सुव्यवस्थेची वाट लागली आहे, कारण गुंडांचा म्होरक्याच बेकायदेशीरपणे मुख्यमंत्री पदावर बसलाय असं ठाकरे गटाने म्हटलं आहे. महेंद्र थोरवे हे शिंदे गटाचे कर्जतचे आमदार आहेत. त्यांनी या घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे. मारहाण करणारी व्यक्ती माझा बॉडीगार्ड नाही, ही चुकीची बातमी आहे. ठाकरे गटाने चुकीची माहिती पसरवली आहे. ठाकरे गटाने आम्हाला बदनाम करण्यासाठी हे कृत्य केलेलं आहे. आमचा या गोष्टीशी काहीही संबंध नाही, पण ते दोन्ही लोक आमचेच आहेत. त्यांच्यात वाद झाले आहेत, पण माझा तो बॉडीगार्ड नाही. ते दोन्ही आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी जे काही चुकीचं कृत्य केलं असेल त्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल, अशी प्रतिक्रिया कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली आहे.
परवा नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे, त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाही आहे आणि तो माझा बॉडीगार्डसुद्धा नाही आहे. जे काय आता सोशल मीडियावर, इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतो आहे, त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे. दोन्हीही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी. त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे, माझा तो तर नातेवाईक आहे आणि ज्यांनी मारलं आहे तो माझा काही बॉडीगार्ड वगैरे नाही आहे. परंतु ठाकरे गटाकडनं जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी त्यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे आणि त्यांनीच हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. माझं ठाकरे गटाला जाहीर आव्हान आहे की जो ज्या कार्यकर्त्याला मारलेला आहे तो कार्यकर्तासुद्धा माझा नातेवाईक आहे, तो ठाकरे गटाचा पण तो कार्यकर्ता नाही, परंतु आम्हाला बदनाम करण्यासाठी ठाकरे गटाने केलेलं हे षडयंत्र आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, नेरळ.